नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. राजगुरुनगर येथे कृषी उत्पन्न बाजार समिती व श्री छत्रपती शिवाजी मार्केट यार्ड समोरच अवैध वाहन पार्किंग केली जाते. जेथे वाहन पार्किंग केली जाते तिथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. त्यासमोरच अनधिकृत गाड्यांची पार्किंग, हातगाड्या, पाणीपुरी, वडापावच्या हातगाड्या लावल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जवळून पाहायचं म्हटलं की वाट काढत जाऊन पाहावं लागतं. पोलीस प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेताना दिसत आहे. शिवसेना शाखा राजगुरुनगर येथे ट्रॅफिक पोलीस दिवसभर उभे असतात, मात्र त्यांच्याकडून या अनधिकृत वाहन पार्किंग केले आहे त्यांच्यावर कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. पोलीस मात्र ट्रिपल शीट, हेल्मेट, सिग्नल तोडणाऱ्यांवर कारवाई करण्यात व्यस्त आहेत. त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली पाहिजे. मग प्रश्न असा उद्भवतो की कार्यवाही सामान्य वाहन चालकांवरच का? अनधिकृत पार्किंगवाल्या गाड्यांवर का कारवाई होत नाही? मग अनधिकृत पार्किंगचे ट्रॅफिक पोलिसांना फुल ना फुलाची पाकळी असं काही भेटते का? म्हणून पोलीस अशा वाहनांवर कारवाई करत नाही की पोलिसांनीच आपल्या अधिकाराचा गैरवापर करत अनधिकृत पार्किंग करायला परवानगी दिली, असा प्रश्न नागरिकांच्या मनात येत आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.